24 सुटला, 24 पळतोय.
ए बघा बाहेर गेलेला.
अल्ताफ इकडे नजर द्या ना. हे बघा माणसं कुठे येतात, कॅमेऱ्याच्या बघा कुठे येतात ही माणसं. कसा परत घासाघासीला निकाल देणार तुम्ही?
अतिशय सुंदर.
सुंदर अशी लढत झाली. आड्याल होते बिदालकर आणि पड्याल होते राजगड वेल्हाकर.
गट क्रमांक 23 मध्ये आता सुंदर अशी गाडी पळाली. बाजी आणि भारतची सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र केली. कोण होता ड्रायव्हर? नवा ड्रायव्हरसाठी या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना 200चं पारितोषिक आहे. नवा ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा.
अल्ताफ अशी जर माणसं उभी राहिली ना तर खेळ खंडोबा होणार आहे. आणि बाहेरचं कोण नाही, फक्त आपलीच यात्रा कमिटीची माणसं आहे तिथं. या ठिकाणी भुंगाडॉनच्या आता सुंदर अशी सुट्टी केली रफिक मुलानी तोंडोलीकरांनी, त्याबद्दल रफिक भाईसाठी सुद्धा 500.